Ganesh जयंतीनिमित्त बाळ गणेशाचा पारंपरिक पाळणा. पार्वती मातेने बनवली मूर्ती, आवाज आला आई त्यातूनी, पाळण्यात बाळ घालूनी तान्हा, जो बाळा जो जो रे जो. पाळण्यात बाळ घालूनी तान्हा, जो बाळा जो जो रे जो. कैलास पर्वती आनंद झाला, तेजस्वी बालक जन्मास आला. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला, जो बाळा जो जो रे जो. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला, जो बाळा जो जो रे जो. गोजिऱ्या बाळास बोलली माता, स्नानास चालले बाळा मी आता. कोणाला ना येऊ द्यावे तू सुता, जो बाळा जो जो रे जो. कोणाला न येऊ द्यावे तू सुता, जो बाळा जो जो रे जो. बाळाने मातेची आज्ञा ऐकली, पिता शंकराची वाट अडवली. क्रोधित पित्याने शिक्षा हो केली, जो बाळा जो जो रे जो. क्रोधित पित्याने शिक्षा हो केली, जो बाळा जो जो रे जो. त्रिशूळाने केला मोठा प्रहार, नवजात बाळाचे उडाले शिर. पार्वती माता ही दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो. पार्वती माता दुःखित फार, जो बाळा जो जो रे जो. शेवटी गज मुख आणिले, त्यात शिवाने प्राण फुकिले. पार्वती गण अति हर्षिले, जो बाळा जो जो रे जो. पार्वती गण अति हर्षिले, जो बाळा जो जो रे जो. वक्रतुंडाचे रूप आगळे, मोठाले कान बारीक डोळे. मुष्काच्या पाठी बसून खेळे, जो बाळा जो जो रे जो. मुष्काच्या पाठी बसून खेळे, जो बाळा जो जो रे जो. कानी कुंडले मोत्याचे हार, केशरी टिळा कटी पीतांबर. गोड मोदकाची आवड फार, जो बाळा जो जो रे जो. गोड मोदकाची आवड फार, जो बाळा जो जो रे जो. कुशाग्र बुद्धी अतिचतुर, 14 विद्यांचा दयासागर. प्रथम पूज्य मयुरेश्वर, जो बाळा जो जो रे जो. प्रथम पूज्य मयुरेश्वर, जो बाळा जो जो रे जो.
64 कलांचा तू अधिपती, सर्वात आधी तुला पूजिती, सर्व गणांचा तू गणपती, जो बाळा जो जो रे जो. सर्व गणांचा तू गणपती, जो बाळा जो जो रे जो. विघ्नहर्त्याला नमन करू, बाप्पा मोरयाचा जयघोष करू, बाळाचे नाव ganesh ठेवू, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव ganesh ठेवू, जो बाळा जो जो रे जो.